बघा, काटकोन त्रिकोणामध्ये काटकोन करणाऱ्या बाजू 24 सेंटीमीटर व 18 सेंटीमीटर असतील तर त्या काटकोन त्रिकोणाच्या कर्णाची लांबी किती असेल? प्रश्न समजेल अशा भाषेमध्ये समजावून सांगा सर. लेकरांनो लक्ष द्या, गणिताला थोडस फिरवून विचारलं म्हणजे काय होते की लेकरांची मन गोंधळात पडतात. लक्ष द्या, प्रश्न काय तेवढा अवघड नाही. अशा पद्धतीचे अनेक प्रश्न तुम्ही यापूर्वी सोडवलेत. उदाहरणार्थ लेकरांनो, हा ABC काय आहे? काटकोन त्रिकोण आहे. काटकोन त्रिकोणामध्ये एक कोन हा 90 अंशाचा आणि काटकोन त्रिकोणाचे उर्वरित म्हणजे हा एक आणि हा दुसरा, दोन कोन हे लघु कोन असतात. गणित म्हणते काटकोन करणाऱ्या बाजू 24 सेंटीमीटर 18 सेंटीमीटर असतील तर काटकोन त्रिकोणाच्या कर्णाची लांबी किती? ज्या दोन बाजूमुळं हा काटकोन म्हणजे हा 90 अंशाचा कोन तयार झाला, त्या दोन बाजूंची माप इथं दर्शवली 24 सेंटीमीटर 18 सेंटीमीटर. अर्थात 24 सेंटीमीटर हे माप बाजू एबीचं, 18 सेंटीमीटर हे माप पाया म्हणून असलेली बाजू बीसीचं. ओके, आता या गणिताला उत्तराप्रत न्यायचं कसं? तर पायथागोरस काय म्हणतो? पायथागोरस प्रमेय या सिद्धांताचा अवलंब काटकोन त्रिकोणामध्ये कर्णाचा वर्ग हा पाया वर्ग अधिक उंचीचा वर्ग एवढा असतो. एकट्या कर्णाचा वर्ग हा पायाचा वर्ग आणि उंचीच्या वर्गाच्या प्रमाणात असतो. इथं या कर्णाची लांबी आपल्याला विचारली, लेकरांनो लक्ष द्या. मग आता या कर्णाची लांबी काढायची. कर्ण वर्ग हा शब्द असाच, पाया 18 सेंटीमीटर म्हणून 18 वर्ग करा. उंची मिळाली 24 सेंटीमीटर म्हणजे 24चा वर्ग करा. हा कर्ण वर्ग शब्द असाच राहू द्या. 18चा वर्ग किती हो सर? 324, 24चा वर्ग 576. कर्ण वर्ग म्हणजे ही बेरीज 900. आता हे वर्गपद घालवायचं आपल्याला नुसतं कर्ण म्हणजे किती हवं म्हणून हे 900 वर्गमुळात. आता लेकरांनो कर्ण म्हणजे काय तर 900चं वर्गमूळ 30 सेंटीमीटर ही त्या कर्णाची विचारल्या लांबी असेल. हे या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो पर्याय क्रमांक बी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. काटकोन त्रिकोण एकंदरीत त्रिकोणावरील उदाहरणे ह्या माझ्या प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. गणितासंबंधी कुठलाही प्रश्न असो गुगलवर टाईप करत असताना गणित बुद्धिमत्ता simple tricks by Wagh sir असं मांडायला विसरू नका. प्रश्न लगेचच सापडेल अशी ग्वाही देतो. जर का नाहीच सापडला तर ह्या माझ्या नंबरवर तुमचा आव्हानात्मक प्रश्न अवश्य पाठवा. त्या प्रश्नाचं निरूपण निरसन तात्काळ केलं जाईल. ओके.